शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, काल आपण आपल्या जेवढे जेवढे मेंबरशिप ग्रुपमध्ये मेंबर आहेत त्यांना सर्वांना सांगितलं की थांबा, कंपन्या ऍड होणार आहेत. त्याचप्रमाणे सकाळी ओसवाल कंपनी ऍड झाली. सर्वात अगोदर आपल्या ग्रुपवर माहिती भेटलेली आहे. लक्षात घ्या, जोपर्यंत लोकांना माहिती होते कंपनी ऍड झालेली आहे तोपर्यंत आपल्या ग्रुपमध्ये सर्वांनी कंपनी निवडलेली पण असते. एवढा आपल्या ग्रुपचा जो आहे तो फायदा होत असतो. जर अजून आपण मेंबरशिप ग्रुप जॉईन नसेल केला तर या ठिकाणी नंबर आहे, फक्त मेसेज करा. अजून एक प्रॉब्लेम काय आहे, सर्वजण फक्त मेसेज करून टाकत आहेत. मेसेज ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनीच करा. आता सध्या एकोणसाठ रुपये चार्ज आहे मेंबरशिप ग्रुप जॉईन करण्याचा. जर तुम्हाला चार्ज भरून ग्रुप जॉईन करायचा असेल तरच मेसेज करा, अन्यथा मेसेज करू नका. कोणालाही जबरदस्ती नाही. आपल्या ग्रुपचा रिझल्ट ज्यांनी जॉईन केलाय त्यांना शंभर टक्के फायदा झालेला आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या की ज्यांनी ज्यांनी ग्रुप जॉईन केलाय त्यांना कंपनी येण्याआधीच आपण माहिती देत असतो कंपनी कधी ऍड होणार. आपण कालही ग्रुपमध्ये सांगितलं होतं, आपल्या ग्रुपमध्ये काल कोणीही कंपनी निवडले नाही. याचं कारण काय की आपण सांगितलं होतं कंपनी ऍड होणार आहे. आता विषय असा आहे की सप्टेंबरमध्ये ज्यांनी पेमेंट केलंय त्यांच्यासाठी कंपन्या कधी ऍड होणार त्याच्यावर आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवत आहे. आपण पूर्ण माहिती गोळा करतो, नंतरच त्या विषयावर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवत असतो. अशी अंदाजे आपण बातमी किंवा माहिती देत नसतो. त्यासाठी थोडा वेळ वाट पहा, डिटेल व्हिडिओ लवकरच अपलोड होत आहे. मेंबरशिप ग्रुप जॉईन करून करून ठेवा. सध्या तरी फक्त नॉमिनल चार्ज आहे, चार्जमध्ये वाढ अजून तरी झालेली नाही. काही वेळा काही दिवसानंतर यामध्ये वाढ होणार आहे शंभर टक्के. त्यामुळे ग्रुप जॉईन करून ठेवा. ग्रुपचा रिझल्ट आहे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी मी काही स्क्रीनशॉट पण लावण्याचा प्रयत्न करेन. या ठिकाणी ग्रुपचा पाहू शकता रिझल्ट कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे लोकांना फायदा होत आहे हे तुम्ही ग्रुपच्या रिझल्टद्वारे पाहू शकता. आपल्या ग्रुपवर शंभर टक्के तुम्हाला माहिती भेटते आणि आपण ज्या कंपनी सांगतो त्या कंपनी तुम्हाला ज्या कंपनी हव्यात आहेत त्या कंपनी आपण निवड करून देणार. शंभर चांगल्या टॉपच्या कंपन्या जर निवडायच्या असतील तर शंभर टक्के ग्रुप. तर काल काय झाले, भरपूर जणांनी ज्या नवीन कंपन्या आहेत त्या निवड केल्या, पण आपल्या ग्रुपमध्ये कुणीच कंपन्या म्हणजे खूप कमी लोकांनी कंपन्या निवडलेल्या आहेत काल. आता काल ज्यांनी निवडले आहेत ते पस्तावत आहेत की काल कंपनी निवडली आता कॅन्सल करू शकतो का. तर आपण कालच सांगितलं होतं की कंपनी आता महाराष्ट्रामध्ये कोणीही सांगत नव्हतं, काही बोलत नव्हतं की कंपन्या कोणकोणत्या ऍड होणार आहेत. आपणच काल सांगत होतं की कंपन्या अजूनही ऍड होणार आहेत, टॉपच्या कंपन्या अजूनही ऍड होणार आहेत. फक्त आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये तुम्हाला माहिती भेटेल. कालचे पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आपल्या युट्यूबवर पण मी सांगितलं होतं की कंपन्या अजून ऍड होणार आहे, ग्रुप जॉईन करून ठेवा. आता कंपन्या ज्या टॉपच्या असतात त्यांचा कोटा खूप कमी असतो, त्यामुळे तुम्ही जो आहे तो ग्रुपवर ऍड झाल्यानंतर कोटा येण्या अगोदर जोपर्यंत इतरांना माहिती होते त्या तोपर्यंत आपल्या ग्रुपवर मेंबरचे कंपन्या सिलेक्शन पण झालेले असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. अजूनही काही प्रश्न आहेत की बाकीच्या जिल्ह्यामध्ये कंपन्या दाखवत नाहीत, कंपन्या भरपूर जिल्ह्यामध्ये शो होत नाहीत. आता काही काही जिल्ह्यामध्ये का कंपन्या शो होत नाहीत, अजूनही टेक्निकली इश्यू आहेत, त्याबद्दल डिटेलमध्ये लवकरच व्हिडिओ होणार आहे. सर्वांना एक नम्र विनंती आहे, जे आपली मेंबरशिप ग्रुपवर पण आहे त्यांना कॉल कोणीही करू नका, सर्वांचे कॉल पिकअप करणं शक्य होणार नाहीत. आपल्या ग्रुपवर सेवन हंड्रेड प्लस मेंबर आहेत. सर्वांनी जर कॉल केले, मेसेज केले पर्सनल, तर सर्वांचे रिप्लाय देता येणार नाहीत. काही मेसेज असतात त्यांचे रिप्लाय आपण देण्याचा प्रयत्न करतो. जर अर्जंटली काही मेसेज असेल तर मेसेज करू शकता, शंभर टक्के तुम्हाला त्याबद्दल माहिती भेटून जाणार आहे. पण लक्षात घ्या, सर्वांनीच मेसेज करू बसू नका. ग्रुपवर आपण जे आहे ती माहिती देतच असतो, तर जॉईन करून ठेवा ग्रुप, शंभर टक्के फायदा होणार आहे. या ठिकाणी नंबर आहे.